एक बाई असती.
पत्त्या द्या ना तिचा, पत्त्या द्या ना.
अरे काय तुम्ही माणसं नाटकातली काय कळलं ना मला, जरा कुठं बाई म्हटलं का लगा पत्त्या काय मागताय तुम्ही?
नाही नाही, अहो गरजवंताला बाई नसती आणि अक्कल नसती आणि असे पत्ते घेऊन ठेवले बरं त्यातला एखादाच उपयोगी पडतो.
ते झालं. आ ही लावणीतली बाई आहे, हिला पत्त्या नाही. हा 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 तर एक बाई असती आणि एक बाप्या असतो.
नाही का? बरं बरं बरं. हा हा, बाप्या कशाला ठेवताय मरायला? केवढं उकाडते बाहेर, नको राहू दे. बाई शिंगल ठेवा. माझा आहे का शिंगल ठेवा बाई?
एक बाई असती, एक बाई असती आणि एक बाप्या असतो.
नाही नाही, बाई शिंगल ठेवा, माझा आहे का तुम्ही? बरं ठीक आहे, दोन बापे ठेवा.
दोन कशाला ठेवा?
दोघं आपापसात बाईवर ना भांडतेल, मी आणि बाई बघून घेऊ ना.
अहो ओ मेहरबान, अहो शाहीर, ती लावणी मी सुरी लावणी सांगतो मी तुम्हाला, आता कापणी पण येईल ते, असं काय करताय?
काय लावणी सुरू झाली होय?
तर एक बाई असती, एक बाप्या असतो, आणि तो बाप्या पाहिजेच त्या लावणीमध्ये.
बर हा बर, असू दे ना, राहू दे राहू दे.
हा तर हा तर आणि दिवस पावसाचे असत्या.
हा हा, म्हणजे आखाडाचा मैदान.
हा हा आणि तो बाप्या त्या बाईकडे येतो आणि त्या बाईला म्हणतो, काय माझ्या संगट जत्राला चल.
हा या. हा काय? हा, एवढा दाबात घेऊन सांगतो बाईला मग?
तसं नाही, जत्राला न्यायची असते तिला.
हा म्हणून म्हणून हा हा हा
हा हा काय माझ्या संगट जत्राला चल.
बरं मग काय?
बाई म्हणते, धनी
हा,
आज पतूर तुमच्या कंच्या बी गोष्टीला मी कबाबी नाही म्हटलं का?
ही बाई नेमकी कंच्या आळीत राहते हो.
का हो
अहो प्रत्येक गोष्टीला होय म्हणते हो बाई, प्रत्येक गोष्टीला होय म्हण.
साहेब? मेहरबान कदरदान, ही लावणीतली बाई आहे, ही जित्ती बाई नाही आहे.
लावणी सुरू झाली होय.
असं काय करताय तुम्ही? तुम्हाला शॅम्पल देऊ राहिलो मी.
नाही नाही, हो हो, चकलं चकलं चकलं.
हा तर ती बाई म्हणते, धनी आज पत्तूर तुमच्या कंच्या बी गोष्टीला आम्ही कबाबी नाही म्हटलं का?
हा काय? हा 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 हा,
पर आज आज नको,
का का?
पाऊस लय पडतोय ना, मी भिजन ना मग.
हा बरोबर आहे बरोबर आहे. बाईच्या जातीला सर्दी अजिबात परवडायची नाही. आणि हे बाई एक लक्षात ठेवा, बाईच्या जातीवर अन्याय झाला आपल्याला अजिबात परवडत नाही, अजिबात पटत नाही, म्हणून तर आज पत्र लगीन केलेलं नाही.
काय ते हो आ बाईच्या जातीवर अन्याय होणं पटत नाही म्हणून तुम्ही आत्तापासून लगीन केलं नाही?
हा मग मग काय
नाही साहेब, तुम्ही आत्तापासून लगीन केलं नाही ते बाईच्या जातीवर अन्याय होतो म्हणून नसल, तुम्हाला शॅम्पल मिळालं नसल.
मग लावणी सांगताय ना?
सांगते की. तर ती बाई सांगते की नाही कधी का तुम्हास म्हटलं दोष न द्यावा फुका, नाही कधी का तुम्हास म्हटलं दोष न द्यावा फुका, आणि राया मला पावसात नेऊ नका.
हा आ हा, वा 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 वा, काय साधं गोड शब्द आहेत.
काय काय होय होय
का नाही कधी का तुम्हास म्हटलो दोष न द्यावा फुका, राया मला पावसात नेऊ नका.
होय, इका इका काय बोलताय काय? इका अरे रात्र रात्रभर रक्ताची शाई करून सबूत बुबुळ डोळ्याची उलटी होईल पत्तूर मी कागदावर सबूत लिहिलाय नका म्हणून. इका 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 त्याच्या आईचं भुसकट त्याच्या इका.
नेऊ नेऊ
अरे न न न
हा, हा नेऊ नका, <laughs> नेऊ नका.
न का
मला वाटलं नेऊ नका असं काय आता.
इका
नाही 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 नाही. बरं मी काय म्हणतो, बरं मी काय म्हणतो, एवढं चांगलं तुम्ही शब्द लिहिलेत म्हणल्यावर त्याला मीटरमध्ये बसवायला पाहिजे का नाही?
पावसात नेऊ नका म्हणजे पाण्याचं जसं मीटर असतं तसं गाण्याचं का?
नाही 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 इथे इथं आम्ही शायर लोक दिसतो बरं का, गाण्याला बी मीटर असतं.
होय का?
मी काय म्हणतो, त्याला चांगलं जरासं मीटरमध्ये बसवलं तर म्हणजे बघा आता काय तुमच्या ओळीत नाही कधी का तुम्हाला.
हा हा बसवान.
हा बघा.
तुम्हास म्हटलं दोष न द्या.